नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सत्तावीस तारीख आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आता आम्ही चाललो आहोत गणपती आणायला. पाट घेतलाय आणि एकदम ट्रेडिशनल लुक आहे आणि आता चाललो आहोत गणपती आणायला. तर माझ्यासोबत खूप जण आहेत. आता हा माझा भाऊ आहे चेतन वीर आणि पुढे गेलेत वाडीतले. तर आमच्या प्रत्येक घरात गणपती बसतो. तर आता जाऊया आपण गणपती आणायला. आमच्या गावातच गणपती का कार्यशाळा आहे, तिथेच आम्ही चाललो आहोत. आता इथून दहा पंधरा मिनटं चालत लागतील आणि आम्ही डोक्यावरूनच गणपती आणतो, कारण आता म्हणजे जवळ आहे ना, आणि पाऊस असेल तर टेम्पो किंवा रिक्षा करावी लागेल, पण आता ऊन पडलं आहे तर डोक्यावरूनच आम्ही आता गणपती आणू. आमच्या वाडीतील काही काही जणांनी आहे ना कालच गणपती आणले. तर आत्ता आज आम्ही चाललो आहे गणपती आणायला. आज गणेश चतुर्थी, काल होती हरतालिका, काल पाऊस पण होता, त्याच्यामुळे
काल पाऊस पण होता, आज आम्ही जातो म्हणून ऊन आलंय.
गणेश उत्सव हा सण आहे ना आपल्या लोकमान्य टिळकांनी तेव्हा सुरू केला, सार्वजनिक गणेशोत्सव.
पण आपल्याकडे फार वर्षापासून आणतात, म्हणजे खापर बिपर सगळे झाले.
त्याच्या त्यामुळे तर आत्ता आपल्याला हा सण साजरा करायला भेटतो. पुढे जे जात आहेत ना ते अण्णा आहेत, दोन दिवसापूर्वीच आले मुंबईवरून आणि त्यांनी एका दिवसात डेकोरेशन केलं आणि एकट्याने एका दिवसात.
मकर उभा केलं, मकर एकट्याने, वन मॅन शो.
तुम्हाला नंतर त्यांचं डेकोरेशन दाखवाय,
आमच्या अण्णा म्हणजे फाळू आदमी आहे.
तुम्हाला डेकोरेशन दाखवू. आणि एक नंबर वाटतं बघा, झाडी बिडी बघा, इकडे डोंगर,
हा, असा काहीतरी व्हिडिओ सांग ना मला.
नात खुला वाटतंय रे. सीन बघा ना, गावचा सीनच वेगळा असतो, एक नंबर. अरे
नाही नाही, हे नाही करत आहे.
<laughs> आता आपण आपल्या गावातील कार्यशाळेत आलेलो आहोत. इथे आहे ना खूप म्हणजे आजूबाजूच्या गावातले पण लोक येतात, आजूबाजूच्या गावातले पण लोक येतात, बापेरे खावडी वगैरे इथून इथूनच गणपती नेतात. हे बघा टेम्पो केलेला आहे गणपतीसाठी.
बब्या मजेत ना? मग कधी आला? सकाळी.
ठीक आहे वारे.
अण्णा, ए अण्णा, अण्णा,
आपला गणपती कोणता आपला?
असं गणपती पुढे आला होता ना, हे ना गणपती कुठे असं लावतो ना, लावू नको. माझ्या पाठी
अण्णा तिकडे आहे.
हा हा वाला.
काटा. पहिला ह्या हा उचला नाही मोठा टेम्पो घेताय.
तू आता डेलक्यावर टाकीत राहा, तो दुसरा कामच काय आहे?
ए पिल्लू काय घेतलं? उंदीर मामा दाखव दाखव.
उंदीर मामा की आमचा आधीच ठरलेला, मोर नाही तर उंदीर मामा, उंदीर मामा नाही तर बदक. मी हा बदक
तू बदक घेतलास, दाखव बदक दाखव. इकडे असं दाखव, अरे यांना दिसू दे, आपल्या फॅमिलीला दिसू दे, पब्लिकला.
अरे तसं नाही, पाय नको दाखव.
अरे असं दाखव, या उलटा झाला असा.
रंगवलेला नाही आहे.
रंगवले ना नाही?
सगळे.
मोरया मोरया. आता गणपती घेतलेला आहे. चेतनदा बोलला मी घेतो म्हणून चेतनदान आमचा आपला गणपती घेतलेला आहे. आणि सोनूच्या पप्पा इकडे गाणं बोलतायत, खुश आहेत एकदम. बोला बोला.
हे गुड्डू
गणपती बाप्पा
मोरया मोरया, जय गणपती आला, गणपती आला, मोरया मोरया
आला रे आला, आला रे आला, गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
सौरभ बार उडवतात, सौरभ बार उडवतात.
पावसामुळे गार झाले.
आला रे आला, आला रे आला.
आला रे आला, गणपती आला.
पोरं धावायला आलेले, पोरं बोंबतत नाही. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया,
आला रे आला, आला रे आला,
गणपती आला, गणपती आला, मोरया मोरया, गणपती आला, गणपती आला, मोरया मोरया, गणपती आला.
गणपती बाप्पा आला रे आला, आला रे आला, गणपती बाप्पा गणपती बाप्पा आला रे आला, वर जाताना वर आता बघितला ना आमचा गणपती घरात राहता बसून. हे काय ए अजय.
मोरया मोरया. आपल्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता थोड्या टायमानंतर पूजा केली जाणार आहे आता बाप्पांची आणि नंतर मग मकरात बसवलं जाणार. आता इथे बाहेर ठेवलेलं आहे देवाजवळ, हा देवार आहे मंदिर, त्यासमोर बाप्पाचं बाप्पांना ठेवलेलं आहे, बसवलेलं आहे. आता पूजा करून मग नंतर तिकडे मकरात ठेवणार. आता मम्मी आणि पप्पा इकडे गणपतीसाठी मोदक बनवत आहेत. हे बघा, गणपती बाप्पाला मोदक जास्त आवडतात म्हणून आता मम्मी आणि पप्पा बनवत आहेत इकडे मोदक. इकडे उकडायला ठेवलेले आहेत उकडीचे मोदक आणि अजून बाकी तिकडे आईने करत आहेत अजून, ते बघा. आणि इकडे उकडायला ठेवलेले आहे.
किती टाइम ठेवायचा आहे? आता आपण गणपतीला नैवेद्य दाखवणार आहोत मोदकाचा, एकवीस मोदकाचा. आणि हे चेतनदान दाखवला, ते काढूया आधी. हे असं दाखवलं, असं दाखवायचं असतं ना.
हम्म. ए कविता,
ए खाली माझी स्लीपर आहे बघ.
पुढे रे कोण येत आहे पडशील तिथे.
बुलबुली आहे.
ए माझा गाड.
आता आम्ही आरतीला चाललोय. आमच्या इकडे आहे ना प्रत्येक घरामध्ये सर्व मिळून आरती करतात. तर आता आम्ही आरतीमध्ये चाललोय. बहुतेकशी घरं झालेली आहेत आणि आता आम्ही सौरभांच्या घरी चाललोय. हे बघा. ही
लागल्या पुढच्या कुंडीत त्या बाजून लागत नाही. तांबे पिलो हात नाही डोक्यात लागला.
गणपती बाप्पा उंदीर मामा की.
ए वडा असा पेपर हे वाट थोडी प्रसादी वाट.
ते कशाला लावायला लागतं मिक्सर? अरे आधी आधी लावायला
शिकलो.
तुमच्या तुम्हाला वाटा दिली ना.
हम्म, घ्या.